नमस्कार, Maha 83 daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुंबई, ठाणे, पुण्याला पावसाने झोडपले. आज दिनांक 11 जुन 2024 रोजी मुसळधार पावसाने संपूर्ण वातावरण चेंज करून टाकले. राज्यातील कोकण, रायगड, रत्नागिरी, मुंबई, नवी मुंबई, ठाणे या भागामध्ये 9 ते 11 जून दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मान्सूनची महाराष्ट्रात दमदार आगेकूच सुरू आहे. कोकणानंतर राज्यातील इतर भागात मान्सून दाखल झाला आहे. दिनांक 11 जून 2024 रोजी पावसाने दमदार हजेरी लावल्याने पहिल्याच पावसामध्ये संपूर्ण वातावरण चेंज करून टाकले आहे. पुणे, मुंबई शहरात मुसळधार पाऊस झाला आहे. पुण्यात पावसामुळे घरामध्ये पाणी शिरले आहे. पुढील 3 दिवस राज्यात अनेक भागात पाऊस पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईत पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. मागील काही दिवसापासून नागरिकांना उन्हाचे चटके आणि असह्य उकाडा सहन करावा लागत होता. मात्र पावसाच्या आगमनामुळे तापमानात काहीशी घट होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई आणि पुण्यात जोरात पाऊस झाला तर ठाण्यामध्येही जोरात पाऊस आपल्याला दिसून येत आहे. उत्तर मुंबईतील इतर अनेक भागात सकाळी 11 वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली. मुंबईतील दहिसर, बोरिवली, कांदिवली, मालाड, गोरेगाव, जोगेश्वरी, अंधेरी अशा अनेक भागात पाऊस सुरू आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये मध्यरात्रीपासून पावसाची हजेरी लावली आहे. अनेक भागात बत्ती गुल तर काही ठिकाणी रस्त्यावरती पाणी साचलेले दिसत आहेत.